आज ना मी मळ्यामध्ये आले बघा कुरडूची भाजी खुडण्यासाठी. तर ही अशी असते बघा कुरडूची भाजी, पावसाळ्यामध्ये आपोआप मळ्यामध्ये येते. आता हे बघा, याला असे गुलाबी आणि पांढरट कलरचे फुलं येतात त्याला. ही पोट फुगणे, पोटात गॅस होणे, परत मूतखडावरती गुणकारी आहे.
पण ती पावसाळ्यात खूप छान लागते.
तसेच दातामध्ये कीड येते.
गावरान भाजी आहे, रानभाजी.
हे भाजीचं जे बिया आहेत ना त्याने उपयोगी आहे ते.
त्याचे खूप आयुर्वेदिक फायदे चांगले.
हे लाख मोलाची बहुगुणी अशी भाजी आहे ही. आणि सांधेदुखीवरती परत BP control होण्यासाठी पण हे फायद्याचे. कुरडू ही वनस्पती तुम्ही ऐकलीच असेल. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कुरडूची भाजी बनवणार आहोत. तर बघा, मी मळ्यातून कुरडूची भाजी तोडून आणली. अशी असते कुरडूची भाजी आणि तिला ना असे तुरे असतात बघा, असे रानभाजी आहे, पावसाळ्यामध्ये येते आपल्या मळ्यामध्ये. तर ती साफ कशी करायची मी दाखवते. मी साफ करून घेतली. हे जे पानं पानं आहे ना असे घ्यायचे आणि तिला असं लाल देठ असतं, असे पानं पानं तोडून घ्यायचे. कोवळीच भाजी घ्यायची आणि असे त्याचे शेंडे तोडून असे साफ करून घ्यायचे. आता ही सर्व भाजी मी स्वच्छ पाण्याने असे धुवून घेते, 2-3 पाण्याने. त्यासाठी काही साहित्य घेतले बघा, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे मूठभर, जिरे, लसूण आणि मीठ एवढं साहित्य घेतले. आता भाजी धुवून घेते. नळाखालीच अशी भाजी धुवून घ्यायची 2-3 पाण्याने स्वच्छ अशी भाजी चिरून घेते. आता ही बारीक पानं असले तर चिरायचे नाही, मोठे पानं असेल ना तर चिरायचे. तर कुरडूच्या भाजीची ओळख तर करून दिली मी. ही भाजी खूप आयुर्वेदिक भाजी आहे. सर्व भाजी मी अशी चिरून घेते. घेतली बघा भाजी चिरून सर्व. चाळणीत निथळत ठेवते ती. आता खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे हे वाटून घेते, ठेचून घेते चांगले दरदरीत असे. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये करायचं छान लागतं. चवीनुसार मीठ घेते, 1 चमचा मीठ टाकल्यावरती मिरची पटकन बारीक होते. झाले बघा बारीक करून, असं ओबडधोबडच केलं असं. तेल टाकून घेते 2 चमचे.
तेल तापलं की याच्यामध्ये मसाला टाकून घेते. कुटलेलं शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं टाकून घेते. पावसाळ्यामध्येच भेटते ही भाजी आणि याचे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. याने ना किडनी स्टोन वगैरे असेल, पोटात कुठे पण स्टोन झालेले असतील तर ते ना वितळून जातात. तर ही भाजी ना वर्षातून एकदा खावी असे त्याचा आयुर्वेदिक गुणधर्म आहे. आणि परतलं गेले चांगलं. आता त्याच्यामध्ये भाजी टाकून घेते मी. आता भाजी जास्त दिसते पण शिजून ही कमी होईल. आता थोडे वाफेवर होऊ देते तिला, मग पलटी करते. भाजी मिक्स करून घेते आता. मिक्स केली बघा सगळी भाजी. आता हिला शिजू द्यायचे. बघा वाफून केवढी कमी झाली ते, अजून कमी होईल ती शिजून आणि शिजायची बाकी ती. होत आली बघा भाजी, पाणी आटलं की शिजली आहे चांगली. आता हे बघ थोडंसं पाणी आहे, ते पाणी आटू द्यायचं. आता हे भाजी शिजली आहे चांगली. तुम्ही पण असे बाजारातून आणून भाजी अशी खा, ही आयुर्वेदिक भाजी रानभाजी. रानभाज्या खावा त्याने ना शरीराला खूप चांगले फायदे भेटतात. झाली बघा भाजी शिजली छानपैकी. आता काढून घेते बघा. आता रेडी बघा आपली कुरडूची आयुर्वेदिक भाजी, रानभाजी. ही पोटाच्या विकारासाठी, मुतखड्यासाठी खूप गुणकारी आहे भाजी. ही तुम्ही नागलीची भाकर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपातीबरोबर खाऊ शकता. रेडी आपली कुरडूची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.